नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण, इयत्ता आठवी. व्याकरणामध्ये आपण बघणार आहोत क्रियाविशेषण अव्यय आणि त्याचे प्रकार. तर क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय ते आपण सर्वप्रथम समजून घेऊया. बघा, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दास क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणजेच काय की क्रियापदाबद्दल, क्रियापद म्हणजे काय की वाक्यातील शेवटचा शब्द किंवा ज्या शब्दाने वाक्य पूर्ण होतं किंवा अर्थ प्राप्त होतो वाक्याला, त्याला क्रियापद असं म्हणतात. आणि मग या क्रियापदाबद्दल जेव्हा विशेष माहिती सांगितली जाते, ती कोणत्या शब्दाने सांगितली जाते, त्याला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. यावरून क्रियाविशेषण अव्ययाचे मुख्यत्वे करून चार प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे स्थलवाचक क्रियाविशेषण, दुसरा आहे कालवाचक क्रियाविशेषण, तिसरा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण आणि चौथा आहे परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. पहिला प्रकार बघणार आहोत. बघा, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. स्थलवाचक म्हणजे काय? आता याच्या नावामध्येच आपल्याला समजतं की स्थल म्हणजे काय, की एखादं स्थळ किंवा एखादी जागा, एखादं ठिकाण. ठीक आहे. तर जेव्हा वाक्यातील क्रिया नेमकी कोठे घडली, म्हणजेच ठिकाण किंवा स्थळ दर्शवणारा जो शब्द असतो त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, सभोवार जंगल होते. इथे सभोवार ह्या शब्दाला अधोरेखित केले. म्हणजे सभोवार म्हणजे कुठं होतं जंगल, तर सभोवार आजूबाजूला. मग स्थलवाचक क्रियाविशेषणाची आणखी उदाहरणे सांगितली आहेत, ती म्हणजे सर्वत्र, इथे, जिथे, तिकडे, जिकडे, खाली, मागे, पलीकडे इत्यादी. दुसरा प्रकार बघा, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, तर वाक्यातील क्रिया केव्हा किंवा किती वेळा घडली हा काळ दर्शवणाऱ्या शब्दाला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. नावावरूनच आपल्याला प्रकाराचे उदाहरण लक्षात येतात. बघा, स्थलावरून आपल्याला काय समजलं की स्थळ किंवा एखादं ठिकाण, जागा. आणि कालवाचक म्हणजे काय की ज्या शब्दाने आपल्याला एखादी घटना किंवा एखादी क्रिया कधी घडली आहे हे जेव्हा समजतं तेव्हा त्याला काळवाचक किंवा कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. उदाहरणार्थ बघा, पूर्वी शिक्षक पगडी घालत असत. कधी पगडी घालत असत, तर पूर्वी. अशीच काही उदाहरणं आणखी सांगितली आहेत. आधी, सध्या, हल्ली, सदा, उद्या, नित्य, वारंवार इत्यादी.
पुढचा प्रकार बघणार आहोत, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. रीती म्हणजे काय? पद्धत किंवा रीत, म्हणजे एखादी गोष्ट कशी घडते त्याची पद्धत सांगितली आहे किंवा त्याची रीत सांगितली आहे, त्याला रीतिवाचक. तर व्याख्या बघूया. वाक्यातील क्रिया ही नेमकी कशा प्रकारे घडते आहे हे दाखविण्यासाठी वापरलेल्या शब्दाला रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरण बघा, गोगलगाय हळू चालते. हळू या शब्दाला अधोरेखित केले. मग गोगलगायची चालण्याची रीत किंवा पद्धत कशी आहे? तर हळूहळू आहे, म्हणून गोगलगाय हळू चालते. त्याचप्रमाणे आणखीन उदाहरणं बघा, पटकन, पटपट, जलद, आपोआप इत्यादी. पुढचा चौथा प्रकार बघणार आहोत, परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. आता परिमाणवाचक म्हणजे काय की एखाद्या वस्तूची आपण जेव्हा मोजू शकत नाही तेव्हा त्याचं प्रमाण असतं, किंवा जेव्हा आपण मोजू शकतो तेव्हा ते आपण संख्यांमध्ये मोजतो, म्हणून मग संख्यावाचक किंवा परिमाणवाचक असं एका गटामध्ये त्याला सांगितलेलं आहे. म्हणजेच बघा, वाक्यामधील जे क्रियाविशेषण क्रिया किती वेळा घडली आहे हे सांगतं किंवा क्रिया घडण्याचे परिमाण दर्शवतं, त्याला संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरण बघा, टोपलीत भरपूर फुले आहेत. किती फुले आहेत? भरपूर आहेत, मोजले नाही आहेत, भरपूर आहेत. आणखीन उदाहरण काय सांगता येईल की किंचित, काहीसा, दोनदा, अत्यंत, नेहमी, शंभरदा इत्यादी. आता बघा, स्वाध्यायामधले काही प्रश्न आपण इथे घेणार आहोत. ह्यामध्ये काय सांगितलंय की खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. आता इथं काही शब्द दिलेले आहेत किंवा क्रियाविशेषण अव्यय आपण त्याला म्हणू शकतो, दिलेले आहेत. तर त्या अव्ययांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे कशानुसार? अव्ययाच्या प्रकारानुसार. मग इथं टोपल्या दिलेल्या आहेत आपल्याला, कालवाचक क्रियाविशेषण, स्थलवाचक क्रियाविशेषण, रीतिवाचक, परिमाणवाचक. तर आपण बघूया की कोणते अव्यय कशामध्ये बसणार आहेत. बघा, कालवाचक क्रियाविशेषणमध्ये दररोज, क्षणोक्षणी, परवा, सतत इत्यादी. तसेच स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययमध्ये तिथे, तिकडे, वर इत्यादी. रीतिवाचकमध्ये सावकाश, झटकन, कसे. आणि शेवटचा आहे परिमाणवाचक किंवा संख्यावाचक, त्यामध्ये येतील अतिशय, पूर्ण, जरा, मुळीच आणि थोडा. पुढचा प्रश्न आहे, शब्दकोडे सोडवूया.
खालील चौकोनातील अक्षरामध्ये क्रियाविशेषण लपलेले आहेत बरं का. तर ती क्रियाविशेषण उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषण तयार करा आणि दिलेल्या जागेत लिहा. आपल्याला मोकळी जागा दिलेली आहे समोर, तिथे आपल्याला ती क्रियाविशेषण शोधून लिहायची आहेत. 3 त्यांनी करून दिलेली आहेत, थोडासा, मोजके, काही. आता बाकीची आपल्याला शोधायची आहेत. तर ह्या शब्दकोड्यामध्ये आणखीन कोणते कोणते अव्यय लपलेले आहेत ते तुम्ही शोधायचेत आणि कमेंटमध्ये लिहायचेत. ठीक आहे. तर आज आपण बघितलं की क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय आणि क्रियाविशेषणाचे प्रकार कोणते, आणि तुम्हाला एक टास्क दिलेला आहे की शब्दकोडे सोडवायचा आहे आणि कोणते कोणते अव्यय तुम्हाला यामध्ये सापडतायत ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे. धन्यवाद.